आगामी लोकसभा निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षानं एकशे पंच्याण्णव उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पुन्हा एकदा वाराणसी मतदारसंघातून लोकसभेच्या रिंगणात उतरणार आहेत. भाजपच्या या पहिल्या यादीत महाराष्ट्रातील एकाही जागेवरील उमेदवाराचं नाव घोषित करण्यात आलं नाही. केंद्रीय गृहमंत्री AmitShah, केंद्रीय मंत्री किरण रिजिजू, केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री मनसुख मांडविया, केंद्रीय मंत्री सर्बानंद सोनोवाल, राजीव चंद्रशेखर यांची नावं पहिल्या यादीत आहेत. मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराजसिंह चौहान यांना विदिशामधून मध्य प्रदेश उमेदवारी जाहीर केली आहे. तर गुनामधून ज्योतिरादित्य शिंदे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. केरळमधून काँग्रेस नेते ए के अँटोनी यांचे पुत्र अनिल अँटोनी यांना भाजपनं उमेदवारी दिली. भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस VinodTawde यांनी उमेदवारांची घोषणा करताना पत्रकार परिषदेत म्हटलं की, प्रत्येक लोकसभा मतदारसंघातून काही नावं आमच्याकडे आली. पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षांसोबत तिथल्या स्थानिक नेतृत्वाने चर्चा केली. एकोणतीस फेब्रुवारीला झालेल्या पक्षाच्या केंद्रीय निवडणूक समितीच्या बैठकीत एकशे पंच्याण्णव जणांची पहिली यादी निश्चित करण्यात आल्याचं विनोद तावडेंनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी वाराणसीतून निवडणूक लढतील अशी माहिती तावडेंनी दिली. तसंच या पहिल्या यादीत चौतीस केंद्रीय आणि राज्यमंत्र्यांची नावं या यादीत आहेत. लोकसभा अध्यक्षांचं नावही या यादीत आहे असं विनोद तावडेंनी सांगितलं. पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस VinodTawde यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलं की, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात सरकारने सेवा, सुशासन, गरीब कल्याण तसंच सबका साथ सबका विकास याचं उदाहरण गेल्या दशकभरात जगभरात प्रस्थापित केलं आहे. अनेक महत्त्वाचे निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात झाले. यावेळी एन डी ए चारसो पारचं उद्दिष्ट घेऊन पुढे जाण्याचं लक्ष्य पंतप्रधानांनी समोर ठेवलं आहे. जनता जनार्दनाच्या आशीर्वादाने गेल्या वेळेपेक्षाही प्रचंड बहुमताने नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली सरकार बनेल हा विश्वास आम्हाला आहे. केंद्रीय गृहमंत्री AmitShah, केंद्रीय मंत्री किरण रिजिजू, केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री मनसुख मांडविया, केंद्रीय मंत्री सर्बानंद सोनोवाल, राजीव चंद्रशेखर यांची नावं पहिल्या यादीत आहेत. मध्य प्रदेशमधील गुनामधून ज्योतिरादित्य शिंदे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराजसिंह चौहान यांना विदिशा मध्य प्रदेशमधून उमेदवारी जाहीर केली आहे. राजस्थानच्या बिकानेरमधून केंद्रीय कायदा आणि न्यायमंत्री अर्जुन राम मेघवाल यांना उमेदवारी दिली गेली आहे. तर कोटा इथून लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. त्रिपुराचे माजी मुख्यमंत्री बिप्लब देब यांनाही लोकसभेची उमेदवारी जाहीर केली आहे. मथुरेच्या विद्यमान खासदार हेमा मालिनी यांना पुन्हा एकदा संधी देण्यात आली आहे. लखीमपूर खेरीमधून अजय मिश्रा टेनी यांना उमेदवारी देण्यात आली आहे. उन्नावमधून साक्षी महाराज यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांना लखनौमधून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत राहुल गांधी यांना अमेठीमध्ये पराभूत करणाऱ्या स्मृती इराणी यांनाही पुन्हा एकदा अमेठीमधून संधी दिली गेली आहे.